नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. निवृत्तीच्या वयाचे नियम बदलतील का, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. सहसा प्रत्येक कर्मचारी वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी निवृत्त होतो, परंतु राज्य आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या विभाग आणि पदानुसार या वयात थोडा फरक असतो. सरकारने या मुद्द्यावर त्यांच्या लेखी उत्तरामध्ये असे सांगितले आहे की विद्यमान नियमामध्ये कसलाही बदल केला जाणार नाही. कर्मचारी लवकर निवृत्त होऊ शकतात का? मित्रांनो, सरकारसमोर प्रश्न उपस्थित करण्यात आले होते की कर्मचारी आता निश्चित केलेल्या वयाच्या आधी लवकर निवृत्ती घेऊ शकतो का? या प्रश्नाच्या उत्तरात सरकारने म्हटले आहे की अशा कर्मचाऱ्यांसाठी सर्व प्रकारचे नियम आधीच निश्चित आहेत, ते त्या नियमानुसार निवृत्ती घेऊ शकतात. लवकर निवृत्ती घेऊ इच्छिणारे कर्मचारी निर्धारित व्ही आर एस म्हणजे स्वेच्छा निवृत्ती योजना नियमानुसार निवृत्ती घेऊ शकतात. ही तरतूद आधीच अस्तित्वात आहे आणि त्यात कोणतेही नवीन बदल केले जात नाही. सरकारचे सध्याचे नियम काय आणतात पहा मित्रांनो. केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम दोन हजार अकरा आणि अखिल भारतीय सेवा नियम एकोणीसशे अठ्ठावन्ननुसार कोणताही कर्मचारी निवृत्ती घेऊ शकतो. याशिवाय सरकारने कोणतेही नवीन नियम लागू केलेले नाहीत. कर्मचारी आपल्या कुटुंबाला वेळ देण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, आरोग्य बिघडल्याने किंवा इतर कारणांसाठी अकाली निवृत्ती घेऊ शकतो. ही माहिती केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री यांनी राज्यसभेत एका खासदाराच्या प्रश्नाच्या उत्तरात लेखी स्वरूपात दिली आहे. यावरून हे स्पष्ट होते की सध्याच्या नियमांमध्ये कोणतेही बदल होणार नाही. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.